Hello, welcome. माझं नाव आहे जादूगार Jitendra Raghuveer.
नमस्कार मित्रांनो, मी ganudya. तर मित्रांनो चला, आज मी तुम्हाला जादू दाखवणार आहे. म्हणजे जादू मी नाही करणार, मी जादू पाहायला चाललो या. Pune मध्ये Jitendra Raghuveer यांची जादू आली आहे, त्यामुळे मी आणि माझ्यासोबत विराट, आपण कुठे चाललोय?
जादू बघाय.
जादू पाहायला चाललोय. तर चला तिथे जाऊन तुम्हाला जादू दाखवतो. जादू पाहायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा.
चला, आपण आपली कार घेऊन निघालो आहे जादू पाहायला. पण जादू पाहायला जायच्या अगोदर आपल्याला Market करायचं आहे. एक आठवडाभर आपल्याला भाजीपाला पुन्हा आणण्यासाठी वेळ नाही आहे, म्हणून आजच्या दिवशी आपल्याला भाजीपाला घेऊन आपण त्यानंतर जादू पाहायला जाणार आहे. ॲक्च्युली जादूचा शो हा इव्हिनिंगला आहे, पण शॉपिंग करण्यासाठी जास्त वेळ जाणार आहे, म्हणून आपण लवकरच निघालेलो आहे. तर घरून उरकून आम्ही विराट आणि आम्ही सोबतच नाश्ता करून निघालेलो आहे. तर ऑन the way आहे, आपण पाहू शकता. तर तुम्हाला संपूर्ण जादू पाहायची Jitendra Raghuveer यांची, तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. सोबतच आम्ही तुम्हाला Hadapsarचे Market दाखवणार आहे. भाजीपाला किती असतो, व्यापारी, शेतकरी आणि गर्दी हे सुद्धा पाहायचे असेल तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला, आपण नाश्ता केला आहे, सोबतच आपल्या गाडीला सुद्धा भूक लागलेली आहे, म्हणून गाडीला सुद्धा नाश्ता देऊया. गाडीचा नाश्ता म्हणजे आमच्या गाडीचे पेट्रोल हे गाडीला सर्वात आवडता नाश्ता आहे. तर गाडीचा नाश्ता आपण करूया आणि गाडीचा नाश्ता केल्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. चला, आपण इथं आलो. पेट्रोल टाकताना मी कधीही पेट्रोलचा फिक्स आकडा करत नाही, 500, 1000. मी सांगतो त्यांना 500 ते 600च्या मध्ये थांबवा, 1000 ते 1100च्या मध्ये थांबवा. जो आकडा थांबल ते पेमेंट करायचं, त्याने आपल्याला भरपूर असा फायदा पडतो. तुम्ही ट्राय करून पाहू शकता. चला, गाडीचा नाश्ता झालेला आहे. गाडीचा नाश्ता झाल्यानंतर आपण पुन्हा ऑन the way निघालेलो आहे. सुरुवातीला आपण जाणार आहोत Hadapsar येथे भाजी मंडईला आणि भाजी मंडई घेतल्यानंतर जाणार आहोत Jitendra Raghuveer यांची जादू पाहायला. Jitendra Raghuveer यांची जादू तुपे नाट्यगृह, विठ्ठलराव तुपे नाट्यगृह, साने गुरुजी हॉस्पिटलच्या शेजारी आहे. तर तिथं आपण शो पाहायला जाणार आहोत.
तर मित्रांनो, आपण आलो आहे Hadapsar भाजी मंडईच्या शेजारी. चला तर गाडी पार्क केलेली आहे. गाडीसाठी इथं जागा नव्हती भरपूर, आतमध्ये आम्ही गाडी पार्क केली आहे आणि इथं गाडी पार्क करून आम्ही चाललेलो आहे Hadapsar भाजी मंडईला भाजी खरेदी करण्यासाठी. तर हे पहा, मंडईला आलेलो आहे. मंडईचा आवाज, कालवा, प्रत्येकाची भाजी विकण्याची गडबड, प्रत्येकाची भाजी घेण्याची गडबड, कोणाला लवकर भाजीपाला घेऊन जायचा आहे, कोणाला चांगला भाजीपाला पाहिजे आहे, कोणाला कमी रेटमध्ये भाजीपाला पाहिजे आहे. पण मंडई ही छान आहे, अतिउत्तम आहे. हो, बाकी भाजीपाला किंवा होलसेलर भाजीपाल्यापेक्षा थोडासा रेटमध्ये फरक आहे, पण रोज भाजीपाला हा इथं फ्रेश मिळतो, त्याच्यामुळे इथं भाजीपाला घ्यायला काही हरकत नाही. भाजीपाला थोडासा महाग वाटतो असला तरी पण भाजीपाला हा फ्रेश आणि ताजा असतो, त्याच्यामुळे इथला भाजीपाला घेण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. देखो, कोबी, फ्लॉवर, वांगी, गवार, भेंडी, मेथी, काकडी. आम्ही काकडी, गाजर जे काय लागते ते आठवड्यासाठी ते सर्व आम्ही इथं घेतलं. त्याच्यानंतर आम्ही फ्रूट घेण्यासाठी पुढे जाणार आहोत. तर आपण आलेलो आहे तिथं फ्रूट पाहण्यासाठी. फ्रूट पाहिले, आंबे, ॲपल होते, डाळिंब होतं, पेरू होता, भरपूर प्रकारचे फ्रूट्स इथं, संत्री, मोसंबी हे पाहायला मिळाले, अंजीर होतं, सीताफळ होतं. मग फ्रूट्स पाहिले, जिथे थोडंसं फ्रूट्सची क्वालिटी चांगली आहे अशा हिशोबाने फ्रूट्स घेतले आणि आम्ही निघालो पुढं जादू पाहण्यासाठी. जादू पाहण्यासाठी खरं तर राहिलेले आहे 10च मिनटं. आम्हाला वाटत होते ट्रॅफिकमुळं आम्ही तेवढ्या वेळेमध्ये पोचतोय का नाही माहीत नाही. तिकीट्स ऑनलाईन घेतले आहेत, पण तिथं गेल्यानंतर तिकीट्स ऑनलाईन पेमेंट केलेले आहेत दाखवून तिकीट्स हे हातात घ्यावे लागतात आणि त्यानंतर जाऊन आपल्याला तिथं जादू पाहण्यासाठी सीट मिळतं. तर फायनली आपण तुपे नाट्यगृहासाठी पोचलेलो आहोत. गर्दी पाहता आपण, गर्दी तर भरपूर आहे. सर्व माणसे कोण तिकीट्स घेत आहेत, कोण आतमध्ये जात आहेत. पाहू शकता तुपे नाट्यगृह उजव्या साईडला पाहू शकता आपण टू व्हीलर, लोकांची गर्दी, भरपूर लोक जादू पाहण्यासाठी आलेले आहेत. गाड्यांची गर्दी पाहता कळते शो हा हाऊसफुल आहे.
तर चला, गाडी पार्किंगसाठी आपण आतमध्ये चाललेलो आहे. गाडी पार्क करून आपण लवकरच वरती जाऊया आणि तिकीट घेऊन जादू पाहण्यासाठी सुरुवात करूया. माझ्यासोबत तुम्ही सर्वजण जादू पाहणार आहोत. तर तुम्हाला जास्त वेळ न घेता एक थोड्याच वेळात आपली जादू पाहण्यासाठी सुरुवात करूया. पार्किंगला जागा पाहिली, सेफली अशा ठिकाणी आपण गाडी पार्क केली आणि गाडी पार्क केल्यानंतर आपण लगेचच निघालो जादू पाहण्याच्या ठिकाणी. चलो. तर आम्ही तो ऑनलाईन केलेलं पेमेंट दाखवून आमचे 3 तिकीट्स घेतले. तर हे तिकीट्स दाखवून आपल्याला आतमध्ये एंट्री मिळणार आहे. तर थोड्याच काही क्षणात आपल्याला Jitendra Raghuveer यांची जादू पाहायला मिळणार आहे. पहा, येथे आपण तिकीट्स दाखवले आणि आपल्याला आतमध्ये एंट्री मिळाली. तर चला, आपले सीट्स चेक करूया आणि आपले सीट्स घेऊया. बघा, शो कसा हाऊसफुल आहे आणि शो चालू झालाय. तर चला, तुम्ही जादू पहा आणि तुम्ही जादूचा आनंद घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला जादू आवडली का आणि यांचा शो चांगला आहे का.
Hello welcome, hello welcome. माझं नाव आहे जादूगार Jitendra Raghuveer आणि आजचा कार्यक्रम आपल्या समोर इथं Hadapsar मध्ये विठ्ठलराव तुपे नाट्यगृहामध्ये सलग दुसरा हाऊसफुल कार्यक्रम सादर करताना मला अतिशय आनंद होतोय. धन्यवाद. Thank you, thank you very much. वहां से लाए दो ट्रिक ज्या मी तुमच्या समोर दाखवणार आहे. एक आहे the mysterious box from Singapore and second amazing dice. तसं आपल्याला इथं येत आहे एक जायंट डायस, एक वुडन बॉक्स, हे मिस्टिरियस बॉक्स फ्रॉम सिंगापूर आणि तिकडं अमेझिंग डायसचं साहित्य. बघू त्याच्यापासून काय होतंय. सबसे पहिले अमेझिंग डायस. धन्यवाद. Thank you, thank you very much.
धन्यवाद, thank you, thank you very much. So back to back दो ट्रिक देखी हमने Maharashtra में और वहां पे Kolhapur में हमारा शो था आणि तिथल्या लोकांना आमचे प्रयोग एवढे आवडले की त्यांनी मग आम्हाला एक गिफ्ट बॉक्स दिलं. पण माझ्या ओळीने प्रयोग चालले, त्यामुळे मला उघडून बघायला वेळ मिळाला नाही की त्यांनी आत काय दिलंय. तर म्हटलं आज मौका भी है, दस्तूर भी है, खोल के देखते हैं अंदर क्या उन्होंने दिया गिफ्ट. बघायचं का? अरे आवाज नाही आला मला, बघायचं का? अमेरिका गॉट टैलेंट पे फेमस हुई ट्रिक आपके सामने प्रस्तुत करने वाला हूं. Name for the trick, the gift box, magic box in a moment. जैसे मैंने कहा था, बॉक्स is here और देखते हैं उसके साथ क्या करते. Gift box, magic box.
धन्यवाद, thank you, thank you. तर हा जो प्रयोग दाखवणार आहे हा प्रयोग झाला तर मी माझी मुलगी तनिषा आणि माझी भाची बेला या दोघींना घेऊन झू मध्ये गेलो होतो आणि त्या झू मध्ये एक स्टोरी झाली, तीच तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी दिसते माझी मुलगी तनिषा रघवे आणि माझी भाची बेला रघवे. जरा जोरात टाळ्या द्या, त्याचंही स्वागत करूया. काय झालं?
मामा मामा, अरे ते झू मधलं माकड ना पळून गेलंय. हो, आम्हाला कुठेच सापडत नाहीये ते.
झू मधलं माकड पळून गेलंय म्हणजे मग आता काय करायचं? म्हणजे तुम्ही त्या पिंजऱ्याच्या इथे पाहिलं का आजूबाजूलाच असेल कुठेतरी?
अख्खं जंगल शोधलं, पळूनच गेलं.
याच्यानंतर काय झालं, झू मधला तोच पिंजरा होता ज्याच्यातनं माकड पळून गेलं होतं आणि झाकून ठेवला होता. जर आपण त्या यांना बोलूया, दादा ते कुठे काय माकड कुठे गेलंय का? जरा उघडा. मग पिंजरा रिकामा ठेवलाय का काय? हे काय ठेवलंय? खोटं माकड लावून ठेवलंय तुम्ही त्याच्यात? बघा, झू मध्ये माकड पळून गेलंय म्हणून लोकांकडनं पैसे घेतात आणि खोटं माकड लावून ठेवतात. हे चालणार आहे का तुम्हाला माकड? तुम्हाला चालणार आहे काय माकड? मग जादू करायचे का? अरे आवाज नाही आला, करायची का? आता बघूया आपल्या जादूचा मंत्र म्हणूया सगळ्यांनी. Let's see काय म्हणायचं मंत्र. आबरा कडाबरा. तयार आहात का सगळे? 1 2 3 आबरा का डाबरा. धन्यवाद, thank you, thank you very much. So in world हा कॅमेरा या ठिकाणी मोठा कॅमेरा या ठिकाणी दिसते, इथे लेन्स, इथं फ्लॅश आणि तिकडे मागे स्टार्टचं button. So what we are going to do, we are going to take first 3 copies of photo आणि ते आपण एकमेकांवर सुपर इम्पोज करणार आहोत आणि त्याच्यानंतर 10 सेकंद प्रोसेसिंग करणार आहोत आणि पुढे काय होतंय आपण बघणार आहोत. प्रयोगाचं नाव आहे मॅजिकल DSLR.
1, 2, 3, बस. 3 वेळा याचा फोटो काढलाय आणि दादा ते आपण आज प्रोसेसिंगला टाकणार आहोत फॉर 10 सेकंड. आता आपण काय करणार? What we are going to do next, press करने के बाद 10 सेकंड में प्रोसेसिंग हो जाएगा. तो मैं देने वाला हूं 10 सेकंड का काउंटडाउन, तो आप मेरे साथ काउंटडाउन दोगे क्या? Are you all ready? Let's start. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. All right, thank you. त्या काकड्यांमधनं आर पार जाणार आहे. That will give you exact idea how this machine works. हे मशीन कसं काम करतं हे तुमच्या लक्षात येईल. तर लक्ष द्या काकड्यांकडे आणि पात्याकडे. 1, 2, 3. या ठिकाणी तुम्हाला दिसेल पुढे 3 आणि मागे 3 सहजपणे 3 cucumbers are easily cut into 6 pieces. आणि हे तुकडे आपण इथे ठेवतोय and blade is going little bit up. मी पुढची जी फ्लॅप आहे ती ओपन करतोय आणि we are going to see inner side of the blade. इथे दिसतं on two wooden supports here is solid blade आणि फ्रेम क्लीन केली जाते. अँड अगेन पुढची फ्लॅप लावल्यावर blade is going at its original position. माझ्याकडे अजून 2 काकड्या आहेत, त्यातली एक काकडी पुन्हा एका लहान होलमध्ये, दुसरी काकडी दुसऱ्या लहान होलमध्ये आणि मध्यभागी मात्र आता मी ठेवणार आहे तुमच्यापैकी कुठल्या तरी मोठ्या माणसाची मान. प्रसिद्ध आहे असं मला कळलंय. तर मोठ्या लोकांपैकी कोणी यायला हरकत नाही, ज्यांचा इन्शुरन्स जास्त आहे त्यांना पहिला प्रेफरन्स आहे. ते का उठलेले बसले, बायको नाही म्हणली की काय त्यांना? या या दादा, या या या, प्लीज बी here.
Yes sir. What's your good name sir? Abhijit तिथं आलेले आहेत. जरा जोरदार टाळ्या देऊन स्वागत करूयात अभिजित यांचं. आज आपल्या सगळ्या लोकांच्या मनोरंजनासाठी अभिजित स्वतःची मान तोडून घ्यायला आले. अभिजित, मला एक गोष्ट सांगा की ज्या क्षणी मी म्हणलं कोणीतरी मान इथं कापायचं मशीन आहे, कोणीतरी या, मी पाहिलं तुम्ही तिथं ताडकन उठलात. काय घरी भांडण बिंडण काय प्रकार नाही? नाही, तुम्ही एकटेच आलात का विथ फॅमिली? जरा अभिजित यांची फॅमिली हातवर करा. कोण कोण आहेत? अरे अच्छा, तुमचेच मिस्टर आहे ते. त्या कसल्या हसतायत मान कापणार एवढं. हाच तो दिवस. अच्छा, त्यांनीच पाठवलं. Okay, very good. अजून काय पाहिजे? पण अभिजित ही आपली फॅमिलीच आहे, तर मशीन मध्ये मान घालायच्या आधी आपल्या इथल्या सगळ्या रसिकांना शेवटचं टाटा बाय बाय. मनात इच्छा नको राहील. मला सांगा, चष्मा तुम्ही किती वर्ष वापरता अभिजित? 10 वर्ष काढून द्या, आजपासून काही लागणार नाही. ऑलराईट, तर पोहोचवतील. या या साईडला अभिजित. या ठिकाणी तुम्हाला दिसतोय मधल्या विंडोतनं, खिडकीतनं आलेला अभिजित यांचा गोंडस चेहरा. ज्यांना फोटो काढायचा काढून घ्या, बरोबर हाराची पोझिशन आहे बघा. आता अभिजित यांच्या मानेभोवती दोन वुडन कॉलर, लाकडाच्या कॉलर आहेत. सगळ्यात पहिले मी त्या लावतोय आणि मग सांगतोय का लावतोय. अभिजित यांच्या मानेभोवती लाकडाच्या कॉलर लावण्यामागचा हेतू नंबर 1, त्यांना जरा मान ठेवायला आधार, सपोर्ट मिळाला म्हणून या कॉलर लावले. सगळ्यात महत्वाचा हेतू, आयत्या ब्लेड खाली येताना समजा अभिजित यांचा विचार बदलला आणि त्यांनी मान बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर त्यांची मान बाहेर निघू नये, तिथेच अडकून राहावी म्हणून त्या कॉलर लावल्यात. Now it's full proof, right Abhijit? Abhijit काय काय मी म्हटलं काय झालं? ऑलराईट, आता काय होणार आहे, ब्लेड वर येणार आहे अभिजित यांच्या मानेत जाऊन दोन काकड्यात आरपार जाऊन पुन्हा दोन काकड्यांचे 4 तुकडे होणार आहेत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, किती जरी मी जादू ही जादू म्हणली तरी अपघात हा अपघात असतो, ऍक्सिडेंट is accident. त्या क्षणभर हृदयाचा थरकाप कसा उडतोय बघा, लक्ष द्या. अभिजित यांची मान, दोन काकड्या आणि पात्याकडे. त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करू.
एक, दोन. या ठिकाणी दिसते अभिजित यांच्या मानेतनं ब्लेड आरपार जाऊन पुन्हा दोन काकड्यांचे चार तुकडे आले. अभिजित, ओ अभिजित, अभिजित, हा ते मान हलवून बघताय, थांबा. Welcome वाणी. आणि तिला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी सारखा आपण ड्रेस देणार आहोत, ग्रीनिश कलरचा. तर वाणी, you to wear this dress, nice gown. और ये क्राउन ये ऐसे पहनते हैं या ऐसे पहनते हैं? ऐसे रहता है, ऐसे रहता है ना? ऑलराइट, तो उसको हम अभी पहनने वाले.
Statue of Liberty, Statue of Liberty. I love New York, I love New York.
Let's see, Statue of Liberty.
Statue of Liberty, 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 Statue of Liberty. I love New York, I love New York. Statue of Liberty, Statue of Liberty. I love New York, I love New York. Statue of Liberty, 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 Statue of Liberty. I love New York, I love New York.
Statue of Liberty, Statue of Liberty. I love New York, I love New York. Statue of Liberty, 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 Statue of Liberty. I love New York, I love New York.
या प्रयोगाचं साहित्य आपल्याकडे इथं वॉशिंग मशीन किंवा रेफ्रिजरेटरच्या आकाराचं एक कॅबिनेट. या कॅबिनेटचे जर पुढचे दोन्ही दरवाजे उघडले आणि आपण आत बघितलं तर बेसिकली तुम्हाला दिसेल की एक माणूस कसा बसा बसू शकेल एवढीच जागा याच्या आत. याच्यात चाललाय माझा असिस्टंट बाबा. बाबा बसल्यावर तुम्हाला दिसेल की अजिबातच जागा नाही. Very small room to fit anything else. बाबा इसके अंदर आगे के दोनों दरवाजे बंद कर रहे. सबसे पहले बाबा के शरीर के थ्रू मैं पास करने वाला एक सॉलिड ब्लेड, सामने से एक ट्यूब, साइड से एक ट्यूब. क्या होने वाला है देखते हैं. Geometrically impossible. Tube side. एक आदमी अंदर जहां बैठने को भी जगह नहीं, बीच में से एक शार्प ब्लेड, सामने से एक ट्यूब, साइड से एक ट्यूब. How is that possible? भूमितीच्या दृष्टीने विचार केला तर अशक्यप्राय गोष्ट, ज्याला म्हणतो आपण जॉमेट्रिकली इम्पॉसिबल. पण हे तुम्हाला अशक्य वाटत असेल, याच्यापुढे दाखवणार आहे तो लोक तुमच्या डोळ्यावर विश्वास ठेवणार नाही. Let's see, tube side.
माणूस गेला तर कुठे गायब झाला का काय, तो भाग तिथे टाकणार आहे. दोन्ही ट्यूब आणि पत्रा काढणार आहे. बाबा त्याच जागी दिसेल. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आतल्या माणसाचं काय, पुढचे दोन्ही दरवाजे उघडलेला पाहिलं तर तुम्हाला दिसेल बाबा परत तयार का जसाच्या तसा. So that was take a deep breath. मी रुमाल हलवणार, तुम्हाला हात हलवायचा, सगळ्यांनी जादू शिकायला मिळेल. त्यात take a deep breath. 1, 2 and 3. सगळ्यांनी हात हलवायचा आहे. Okay, tata bye bye. This is end of the show. Thank you very much.
तर मित्रांनो, फायनली शो संपला आहे.
चला.
सर्वजण आपापल्या घरी चालले आहेत. चला आपण पण निघूया आपापल्या घरी. पण त्याच्या आधी तुम्ही मला सांगा, तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? सोबतच Jitendra Raghuveer यांचा शो कसा वाटला? जादू आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. पुढचा जादूचा शो कुठे आहे हे आपणास आपल्या न्यूजमध्ये किंवा बुक माय शोवरती नक्कीच कळते. त्यांचा शो कोणत्या डेटला आहे आणि पुण्यामध्ये कुठे आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश दुर्गुडे उर्फ ganudya. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फॅमिलीला आणि आपल्या मित्रांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.